महाराष्ट्र आदिवासी समाजात मोठ्या आदराने आणि अभिमानाने नाव घेतले जाते ते म्हणजे सुनील भाऊ गायकवाड यांचे. ते भारत आदिवासी पार्टीचे राष्ट्रीय उपाध्यक्ष पण आहेत. आदिवासी समाजाच्या प्रश्नांसाठी व अन्याय अत्याचार झाला असेल तर नेहमीच रस्त्यावर आंदोलन करताना ते आपल्याला दिसतात. मात्र ते आता विधानसभेमध्ये दिसणार आहेत, कारण त्यांना नुकतेच वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी मित्रपक्ष म्हणून चोपडा विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर केली आहे. तसेच भारत आदिवासी पार्टीकडून राज्यात पंचवीस विधानसभा लढवण्याची घोषणासुद्धा करण्यात आली आहे. एकूणच राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. भारत आदिवासी पार्टीचा फटका कोणाला बसेल यावर राज्यात राजकीय विश्लेषक चर्चा चालू आहेत. चोपडा मतदारसंघातून दलित, आदिवासी, ओबीसी एकताचा वंचित व भारत आदिवासी पार्टीचा फॉर्म्युल्याने राज्यातील महाविकास आघाडी व महायुती सरकारचं गणित बिघडणार हे निश्चित दिसतंय. या संदर्भात आपल्याशी संवाद साधत आहेत भारत आदिवासी पार्टीचे उपाध्यक्ष सुनील भाऊ गायकवाड.
मी सर्वप्रथम अ, अ, सर्व जनतेचं आभार मानेन. अ, मला चोपडा मतदारसंघामधून भारत आदिवासी पार्टीमार्फत आमचं जे गठबंधन झालेलं आहे, युती झालेली आहे, अ, वंचित बहुजन आघाडी, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर त्या अ, आपल्या याचे आघाडीचे अध्यक्ष आहेत. गोंडवाना गणतंत्र पार्टी तसेच ओबीसीच्या काही संघटना आहेत आणि अ, अल्पसंख्याक काही संघटना आहेत, त्यांच्यामार्फत आमची युती झाली आणि ती युतीचं अ, आपला घोषणा काल अ, दोन दिवसापूर्वी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी मुंबई येथे पत्रकार परिषद घेऊन या ठिकाणी जाहीर केलं. त्यांच्या अकरा जागा आणि भारत आदिवासी पार्टीमार्फत चोपडा मतदारसंघातून अ, माझी उमेदवारी जाहीर झालेली आहे. आणि त्याबाबत अ, विषय असा आहे का अनेक वर्षापासून अनुसूचित क्षेत्रामध्ये ज्या रिझर्व्ह सीट आहेत, राखीव जागा आहेत, यांच्यामध्ये खरं रिप्रेझेंटेटिव्ह ज्याला आपण म्हणतो, खरं नेतृत्व आदिवासींचं ते विधानसभेमध्ये गेलं पाहिजे. ते गेल्यानंतर खरे आदिवासींचे प्रश्न सुटतील. गेल्या ऐंशी वर्षामध्ये जो प्रयोग भारतामध्ये आणि राज्यामध्ये झाला का आदिवासींना फक्त आदिवासींच्या जागांवरच लढवलं गेलं, परंतु जी आमची आघाडी झाली त्यांचे अध्यक्ष जे आहेत श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी एक खूप मोठी ऐतिहासिक घोषणा केली का आदिवासी हा फक्त रिझर्व्ह जागेवरच न नाही तर तो ओपनचे जे जागे आहेत, अशा काही जागा आहेत बावीस राज्यामध्ये का त्या ठिकाणी चाळीस टक्के लोकसंख्या मतदान हे आदिवासींचं आहे आणि अशा जागांवर देखील आदिवासी उमेदवार आम्ही देणार आहोत.
आणि ही खूप मोठी ऐतिहासिक घोषणा आहे. आतापर्यंत कोणत्याही पार्टी पक्षाने अशी भूमिका घेतलेली नाही आहे. फक्त आदिवासींचा उपयोग मतांसाठी, राजकारणासाठी, स्वतःच्या पक्षांची आपला पोळी भाजून घेण्यासाठी करण्यात आलेला आहे. मात्र आदिवासींचे प्रश्न हे आदिवासींचेच राहिले आहेत आणि आता खऱ्या अर्थाने खरे उमेदवार विधानसभेमध्ये गेले पाहिजेत अशी भूमिका राज्यातील आदिवासींनी घेतलेली आहे. आणि भारत आदिवासी पार्टी ही आदिवासी समाजाची एक मोठी चळवळ आहे आणि आदिवासींचे प्रश्न हे सुटले पाहिजेत, तर सामाजिकदृष्ट्या नाही तर राजकीयदृष्ट्या देखील आम्हाला एक मोठ बांधावी लागेल आणि राज्यामध्ये आम्ही ती मोठ बांधलेली आहे. पहिली सभा आम्ही चोपड्याला तीस तारखेला घेतलेली आहे. त्याच्यामध्ये प्रमुख मार्गदर्शक म्हणून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तसेच भारत आदिवासी पार्टीचे आणि आदिवासी समाजाची आन बान शान असलेली एक आयडॉल आमच्या समोर उभं राहिलेला आहे. ते म्हणजेच वर्तमान विद्यमान सांसद राजकुमार साहेब हे महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच खासदारकी घेतल्यानंतर, शपथविधी घेतल्यानंतर महाराष्ट्रात येत आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचं स्वागत आहे, सत्कार आहे. यासाठी कमीत कमी वीस हजार लोकसंख्येचा मॉब त्या ठिकाणी जमणार आहे आणि आम्ही त्या ठिकाणी त्यांचं स्वागत करणार आहे.
यापुढील तुमचा काय अजेंडा राहणार आहे?
भारत आदिवासी पार्टीचा आणि आमच्या युतीचा जो अजेंडा आहे तो हा आहे का अनुसूचित क्षेत्र आहे त्याच्यामध्ये जी जल जमीन जंगलचा खरे मालक आहेत त्यांना आज विस्थापित होण्याची वेळ आलेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासी क्षेत्रामधून आदिवासींचं विस्थापन चाललेलं आहे. विकासाच्या नावावर गेल्या ऐंशी वर्षामध्ये आम्ही फक्त विस्थापनच पाहिलेलं आहे आणि आदिवासी क्षेत्र आणि गैर आदिवासी क्षेत्र असा भेद करून आदिवासी ट्रायबल सबप्लॅन जो आहे त्याला आपण अनुसूचित जमाती ट्रायबल सबप्लॅन म्हणतो, तो आम्हाला भेदकारी आहे. आणि चाळीस वर्षापासून जो प्रयोग आदिवासींच्या विकासासाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंट इम्प्लिमेंट करत आहे तो प्रयोग अयशस्वी ठरलेला आहे. आदिवासी क्षेत्रासाठी पंच्याऐंशी टक्के निधी खर्च होतो आणि ओ टी एस पी एरियासाठी आमचा पंधरा टक्के निधी खर्च होतो आणि मुळातच ट्रायबल एरियापेक्षा नॉन ट्रायबल एरियामध्ये लोकसंख्या आदिवासीची जास्त आहे आणि म्हणून जो नॉन ट्रायबलमधला जो आदिवासी याच्यावर सतत अन्याय होत आलेला आहे, याला न्याय कसा मिळेल, त्या ठिकाणी जो आदिवासी आहे त्याचा शैक्षणिक दर्जा कसा वाढेल, त्याच्यावर त्यांना रोजगाराच्या संधी कशा मिळतील आणि म्हणून आम्ही आदिवासी विस्तार आदिवासी विकास विभागाचं विस्तारीकरण करण्यासंदर्भामध्ये खूप मोठा प्लॅन आदिवासी भारत पार्टीकडे आहे. तो असा आहे का आम्ही मागणी केलेली आहे राज्यामध्ये आदिवासी एम I D C असायला हवी, ट्रायबल मेडिकल हब असायला हवं, ट्रायबल युनिव्हर्सिटी आम्ही जी मागणी केलेली आहे, आदिवासी विद्यापीठ, आदिवासींची लोकसंख्या जर दीड टक्के आहे, नऊ टक्के पॉप्युलेशन महाराष्ट्रामध्ये आहे, तर आमचा जो बजेट आहे तो बजेट पन्नास हजार कोटीचा बजेट आहे, परंतु महाराष्ट्र सरकार आम्हाला बारा हजार करोड आणि आता सतरा हजार करोडचा बजेट आदिवासींवर खर्च होतो, पण तो पूर्ण खर्च होत नाही. आठ ते नऊ हजार कोटी खर्च होतात. बाकीचे पैसे हे सरकारी यंत्रणा जी आहे, जे ठेकेदार आहेत पार्टी पक्षाचे, यांच्या दलालांच्या खिशात जातात आणि परिणामी आदिवासी हा उपेक्षित राहत आहे. याचा विकास व्हावा, याचा विकास तेव्हाच होईल जेव्हा खरे प्रतिनिधी ही विधानसभेमध्ये जातील. आणि म्हणून आम्ही खरे प्रतिनिधी भारत आदिवासी पार्टीमार्फत आणि आमच्या युतीमार्फत आम्ही विधानसभेमध्ये पाठवणार आहेत आणि आदिवासींचा आवाज आम्ही बुलंद करणार आहोत. त्यासोबतच आमचा महिलांसंदर्भामध्ये आमचं धोरण आहे का महिलांना समानतेचा अधिकार दिला पाहिजे, किमान पन्नास टक्के रिझर्वेशन विधानसभेमध्ये देखील असायला पाहिजे, अशी भूमिका आदिवासी पार्टीची आहे. तसंच जे शेतकऱ्यांचा एम एस पीचा प्रश्न आहे, मिनिमम सपोर्ट प्राइस, या संदर्भामध्ये भारत आदिवासी पार्टी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जनआंदोलन उभं करणार आहे आणि शेतकऱ्यांनाही न्याय कसा मिळेल, एम एस पी यांना कशी लागू होईल, आम्ही त्या प्रामुख्याने ते आमचे केंद्रबिंदू आहेत. कारण शेतकरी हा मूळ केंद्र आहे राज्याचा. शेतकरी हताश झाला, हतबल झाला तर खऱ्या अर्थाने तो आपण त्या राज्याचा विकास करू शकत नाही. आणि अनेक जे सरकारे आली या सरकारांनी शेतकऱ्यांचे प्रश्न फक्त चर्चेला आणले, सोडवले नाहीत, शेतकऱ्यांचे प्रश्न बिकट केले आणि म्हणून आम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी अग्रेसर आहोत. आणि शेतकऱ्यांनी जर आमचं सरकार आणलं की राज्यामध्ये आमचं जे आघाडी आहे या आघाडीचं जर सरकार आणलं तर राज्यामध्ये सर्वात अगोदर शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले जातील. दुसरं आमचे प्रश्न जे आहेत, जे कंत्राटी पद्धतीने जे नोकर भरती झालेली आहे यांना आम्ही कायम करणार आहोत आमचं जर सरकार आलं तर. तिसरं जे आहे ट्रायबल युनिव्हर्सिटी आम्ही आदिवासी राज आपला महाराष्ट्रामध्ये स्थापन करणार आहोत. आम्ही आदिवासी युनिव्हर्सिटीपासून आदिवासी एम I D C आणि रोजगाराच्या ज्या संधी आहेत त्या आम्ही आदि अनुसूचित जमातीच्या मुलं नव्हे तर जे ओबीसीचे आहेत, जे अनुसूचित जमातीचे आहेत यांच्यामध्ये देखील फार मोठ्या प्रमाणामध्ये बेरोजगारीचा प्रश्न आहे आणि हे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी आमचं सरकार येणं महत्त्वाचं आहे. आणि आमचं जर सरकार आलं तर हे सर्व प्रश्न आम्ही प्रामुख्याने सोडवणार आहोत.